शासकीय सुट्टीच्या दिवशी शाळांनी उपस्थिती नोंद केल्याबाबत बघा आता एक पत्र पडलेलं आहे 25 तारखेचं. याबद्दल बरेचसे व्हिडिओ वगैरे येत आहेत, बऱ्याच ठिकाणी पत्रसुद्धा पडत आहेत. तर बघा मित्रांनो, याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात हे पत्र आहे. एप्रिल 24 ते एप्रिल 25 पर्यंतचे सर्व MDM पोर्टलवरील नोंदीचा आढावा घेऊन ज्यांनी शासकीय सुट्टीच्या दिवशी शाळांनी उपस्थितीची नोंद केलेली आहे त्या शाळांविरुद्ध कडक स्वरूपाची प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करण्यात यावी. शाळांच्या हजेरीपटानुसार MDM portal व AMS पोर्टलवरील माहितीचा ताळमेळ घेऊन 29 एप्रिल 2025 पर्यंतची ही कारवाई करण्यात यावी असं सांगितलेलं आहे. बघा आता या बघा चुकून होते या गोष्टी ज्या होतात ना त्या चुकून गोष्टी होतात मित्रांनो. कोणीही असं जाणून बुजून केलेलं नसेल, कारण वर्षभराची माहिती भरायची म्हणजे थोडंफार गोंधळ होतो. बरं, याच्यातून वाचण्याचा उपाय या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, याच्यातून कसं पद्धतीने तुम्हाला वाचता येईल ते आपल्याला बघायचं आहे. तर सर्वात आधी तुम्हाला वर्षभराच्या सुट्ट्या तुमच्या समोर ठेवायच्या आहेत. वर्षभराच्या सुट्ट्या तुमच्या समोर ठेवल्याच्या नंतर आता तुम्हाला क्रोमला जायचं आहे. ठीक आहे, क्रोमला जायचं आहे. क्रोमला गेल्याच्या नंतर इथे MDM, ठीक आहे, MDM पोर्टलला तुम्हाला जायचं आहे. MDM पोर्टलला जाऊन ज्या दिवशीची तुम्ही भरलेली आहे माहिती ती आपल्याला रद्द करायची आहे. ठीक आहे, तर ती कशा पद्धतीने रद्द करता येईल मित्रांनो? बघा, आढावा घ्यायच्या आधी तुम्हाला हे सगळं करून घ्यायचं आहे. आता तालुक्यावरून आढावा वगैरे घेतला जाईल तेव्हा तुम्हाला हे सगळं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. 69DFAA, ठीक आहे, आणि लॉग इन करायचं आहे. ओके, लॉग इन केल्याच्या नंतर मित्रांनो इथे सबमिट करा. सबमिट केल्याच्या नंतर इथे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही कोणत्या दिवसाची भरली, कोणत्या दिवसाची भरली नाही. ठीक आहे, इथे प्रत्येक महिना तुम्ही चेक करून घ्या. मार्च महिना, मागील फेब्रुवारी महिना, इथे वर्ष चेंज करून, हे सगळं चेंज करून बघून घ्या की तुम्ही या दिवसाची भरली नाही ना, त्या दिवसाची भरली नाही ना. ठीक आहे, आता इथे मी बघा 19 एप्रिलची भरली होती. या ठिकाणी मी 19 एप्रिलची भरली होती. त्या दिवशी म्हणजे आमचं पोषण आहार इथे 17 तारखेपासून बंद झाला होता. 19 तारखेची चुकून भरण्यात आली होती, तर ती मी रद्द केली होती. ठीक आहे, तर ती कशा पद्धतीने रद्द करायची ते मी तुम्हाला सांगत आहे. तर मेनूमध्ये जाऊन PM पोषण डेली अटेंडन्स मध्ये जा मित्रांनो. PM पोषण डेली अटेंडन्सला गेल्याच्या नंतर या ठिकाणी ज्या तारखेची तुमची नोंद झालेली आहे शासकीय सुट्टी, समजा रविवारची 6 तारखेची नोंद झाली, समजा 6/4ची. ठीक आहे, तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, पोषण आहार शिजून दिलेला आहे, सगळं काही इथे दिसत आहे तुम्हाला. ठीक आहे, आता मी तुम्हाला मागच्या महिन्यात जाऊन दाखवतो.
ओके, एप्रिल 2024 मध्ये जाऊ आणि 19 तारीख. ठीक आहे, बघा या ठिकाणी ते सगळं झालेलं होतं, पण त्या दिवशी शाळा होती. ठीक आहे, पण शासकीय सुट्टीच्या दिवशी काय करायचं, तर इथे meal cook for 1 to 5 तर नो म्हणायचं. ठीक आहे, जर तुम्ही नोंदणी केली असेल ना तर तिथे नो म्हणा. नो म्हटल्याच्या नंतर इथे बघा रिझन, कारण तुम्हाला द्यावं लागेल. आता तुम्हाला कारण द्यावं लागेल, कारण एकदा नोंदवलेली तिथून माहिती पुसटता येत नाही, पण त्या माहितीतून तुम्हाला वाचता येते. तर त्यासाठी इथे तुम्ही अदर म्हणा. ठीक आहे, अदर म्हणा किंवा स्कूल लोकल हॉलिडे म्हणा. ओके, तर अदरच कारण म्हणा. अदर म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी हे सगळं जे तुम्ही भरलेली माहिती होती मिल सर्वची ती झिरो होऊन जाते. आता राहिली ही पटसंख्या. त्या दिवशी जर शाळा असेल तर ओके, नसेल तर तिथे 0 टाकून घ्या. ओके, इथे आहे ना तुम्ही काय करा, 0 करा. 0 करत सगळीकडे 0 करून नंतर मग तिला अपडेट करून घ्या. ठीक आहे, 0 केलं, अपडेट केलं, डाटा सेव्ह सक्सेसफुली. याच्यामुळे काय होणार आहे माहिती आहे का, जो तुमचा प्रपत्र ब चा आकडा आहे की नाही तो याच्याशी ताळमेळ ते घेणार आहेत. ओके, कोणते दिवस भरले काय ते ते एवढं डिटेलिंग मध्ये जाणार नाही. ते तुमचं प्रपत्र ब मध्ये 750 लाभार्थी होते ना, इथे पण ऑनलाईनला 750 दिसायला पाहिजे त्यांना. ते जर जास्त दिसले तर मग ते कारवाई करण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहेत. तर सोपं आहे मित्रांनो, इथे तारीख निवडा, ज्या दिवशी तुम्ही दिलेला आहे पण त्या दिवशी सुट्टी होती, पण तुम्ही इथे नोंदवलं ते गडबडीमध्ये, गडबडीत झालेल्या चुका आहेत त्या, तर इथे सरळ नो करा, नो करून इथे अपडेट करा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला कारवाईतून वाचायचं असेल तर मित्रांनो ही अशा प्रकारची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ताळमेळ तुमचा व्यवस्थित बसून जाईल. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब तर तुम्ही केलेलंच आहे, नसेल केलं तर करा परत, आणि हा सर्वांना शेअर करा व्हिडिओ मित्रांनो. चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.